जय हिंद भावांनो. तर आज आपलं तुम्हाला माहिती आहे की पोलीस भरती राजमार्ग या यूट्यूब चॅनलवर आपण जी सिरीज लॉन्च केली होती, जे की पंचेचाळीस दिवसांचं शेड्यूल. पंचेचाळीस दिवसांचं शेड्यूल का तुम्ही सांगा मला, का दिलं असेल? अरे जे पोरं रिव्हिजन करतात ते पोरं काय करतात माहिती का? लायब्ररीमध्ये गेल्यानंतर कोणतंही पुस्तक उघडलं, आज कोणताही धडा घे, उद्या कोणताही धडा घे, मित्रांनो हे केलं तर आपण ते करायचं. ह्या गोष्टी तुमच्याकडून होऊ नये ह्यासाठी आपण तुम्हाला एक शेड्यूल देतोय. माझी तब्येत एवढी खराब आहे मित्रांनो, माझ्या तोंडातून आवाज पण निघाला गेलाय. असं कोण हजार रुपये जर दिले ना तरी मी त्यासोबत एक शब्द बोलणार नाही. पण तुम्हाला जे रोज आपण शेड्यूल देतोय त्यामध्ये एखाद्या दिवसाचा खंड पडू नये ह्यासाठी आपण तुम्हाला ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो, या गोष्टीचा खरंच फायदा करून घ्या. रिव्हिजन जे पोरं जे पोरं साठ सत्तर मार्कावर आहेत त्या पोरांचे मार्क एक पंच्याऐंशी नव्वद प्लस स्कोर जाण्यासाठी काय करावं लागतं, कोणत्या पद्धतीने अभ्यास करावा लागतो, कोणत्या पद्धतीने धडे घ्यावे लागतात, एक बेसिकपासून चालू करावं लागतं. तसं तुम्हाला मी सांगतोय, कळकळीनं सांगतोय, फायदा करून घ्या. डाएटसाठी तुम्हाला आता मित्रांनो त्या दिवशी सांगितलं, आजही सांगतो, फक्त पन्नास ग्रॅम चणे आणि पन्नास ग्रॅम जे सोयाबीन आहे ते सोयाबीन घ्या. ते रात्री पाण्यामध्ये भिजू घाला. ते भिजू घातल्यानंतर सकाळी उठल्यानंतर त्याचं जे पाणी आहे ते पाणी तुम्ही ग्राउंडला जायच्या आधी प्या. आल्यानंतर त्या दोन्ही गोष्टी काळ्या गुळासोबत तुम्ही खा. त्याचं काय होतं, तुमचा सोयाबीन जे आहे ते तुमचे जे मसल जे लॉस झालेले असतात, कुठं ब्रेक झालेले असतात, ते लवकर ग्र जे लवकर ते ग्रास्प करतं, म्हणजे त्याची जी इंजुरी असते ती इंजुरी लवकर कवर करतं. आणि जे सोया आपले जे हरभरे आहेत ते हरभरे तुमचा जो स्टॅमिना असतो तो स्टॅमिना बिल्डअप करायला मदत करतं. बाकी कोणाचं काही घ्यायची गरज नाही. जर कोणाला असं वाटतं असेल की माझा सोयाचा टायमिंग एक वीस पंचवीस मार्कांचा थोडा जास्त पडतोय, कमी पडला पाहिजे, आपलं स्वतःचं प्री वर्कआउट आहे आपल्या एस के स्पोर्ट्स हॉल धाराशिव या इंस्टाग्राम चॅनलवर पण आहे आणि <coughs> आपल्या धाराशिवमध्ये फिजिकल शॉप आहे एस के स्पोर्ट्स हॉल धाराशिव, तिथं तुम्हाला भेटेल. तर त्या अकाउंटला तुम्ही मेसेज करा, तुम्हाला भेटेल. तर तुम्हाला आजचं शेड्यूल सांगतो तुम्हाला काय. तर तुम्हाला मित्रांनो मराठीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, मराठीमध्ये करायचं तुम्हाला आज विशेषण टॉपिक, विशेषणवर तुम्हाला जेवढे प्रश्न भेटतील, तुम्हाला जे काही भेटेल ते तुम्हाला सगळं त्या सगळं करायचं आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला जे आपलं हे म्हणतो ना आपण काय म्हणतो त्याला, एखादं जम्बो पुस्तक, त्यामध्ये प्रश्न असतात, ते प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. त्यासोबतच ओ एल एस एज्युकेशन किंवा वाय जे अकॅडमी ह्या चॅनलवर तुम्हाला मराठीचे तुमचे लेक्चर भेटतील, ते लेक्चर पण तुम्ही सोडवा, ते लेक्चर पण तुम्ही बघा आणि ते लेक्चर बघून झाल्यानंतर तुम्ही प्रश्न सोडवायला ट्राय करा, शंभर टक्के येतील. जे येत नाही त्याला गोल करा आणि तसं त्या पद्धतीने हळूहळू अभ्यास पुढे चालू द्या. राहिलं तुमचं गणिताचं, तर गणिताला तुम्हाला काय करायचं आज फक्त तुम्हाला वर्ग वर्गमूळ घन घनमूळ ह्याच्यावरचे जेवढे प्रश्न तुम्हाला भेटतील तेवढे प्रश्न तुम्ही ट्राय करा. जास्तीत जास्त मी काय म्हणतो वर्ग वर्गमूळ घन घनमूळवर टोटल पन्नास प्रश्न जर तुम्हाला भेटले तरी पण बेटर आहे. जुन्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला जर जेवढे प्रश्न भेटतील तेवढे प्रश्न तुम्ही सोडवायचा ट्राय करा.
त्यासोबतच बुद्धिमत्ता, तर बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला जेवढं काही भेटेल, जसं की मी काय म्हणतो आपलं दिनदर्शिका, तुम्हाला आज मी दिनदर्शिका तुम्हाला टॉपिक दिला आहे, ठीक आहे. दिनदर्शिका आज आज तुम्हाला दिनदर्शिका कशी करायची, तर दिनदर्शिकाचे जे प्रश्न आहेत एक बेसिक आहे, एका वर्षामध्ये किती दिवस असतात, जानेवारीमध्ये किती दिवस असतात, फेब्रुवारीमध्ये किती दिवस असतात, लीप वर्षातला फेब्रुवारी महिन्यामध्ये किती दिवस असतात, नॉर्मल लीप वर्षा नॉर्मल वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये किती दिवस असतात, त्यानंतर पुन्हा जर नॉर्मल वर्षामधून दुसऱ्या वर्षामध्ये जाताना किती दिवसाचा फरक पडतो, किती दिवसांनी प्लस करावं लागतं, नॉर्मल वर्षामधून लीप वर्षामध्ये जाताना किती प्लस करावं लागतं, लीप वर्षामधून नॉर्मल दिवसामध्ये जाताना कितीने प्लस करावं लागतं. हे एक ट्रिक आहे. किंवा एक कॅलेंडरमध्ये एक वर्ष, समजा एखादं दोन हजार एकवीस हे वर्ष परत किती वर्षानंतर परत रिपीट होणार आहे, ह्याचं पण सूत्र आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही अभ्यास करा. एखाद्या जुन्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला किती प्रश्न भेटते ते पण ट्राय करा. कमीत कमी पन्नास प्रश्न आज तुमचे दिनदर्शकावर सोडवून झाले पाहिजे. त्यासोबतच तुम्ही आज एक प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका पुणे जिल्हा, मुंबई याच्यावरच्या प्रश्नपत्रिका सोडवू नका, काही फायदा होणार नाही. चालू प्रश्नपत्रिका सोडवा, एखाद्या अकॅडमीची म्हणा किंवा तुम्हाला कुठे प्रश्नपत्रिका भेटेल ते प्रश्नपत्रिका सोडवा, कारण त्यामध्ये चालू करंट दिलेलं असतं. दोन हजार एकवीसची प्रश्नपत्रिका तुम्ही एखाद्याची सोडवली तर त्याच्यामध्ये तेव्हाचं करंट अफेअर टाकलेलं असतं, ज्याचा तुम्हाला काही उपयोग होत नसतो, ते तुम्हाला माहीत असतं, ते बरोबर येतं. त्यामुळे आपल्याला वाटतं की आपला जी केचा अभ्यास झालेला आहे किंवा आपले पंचवीस मार्क जी एसचा पडतायत आपल्याला, ठीक आहे. आणि झालं एवढंच आज मित्रांनो, आज एवढंच करा. आणि तुम्हाला जी केचं तुम्हाला राजा राममोहन रॉय आणि आपले काय म्हणतो त्याला आपण बाळ गंगाधर टिळक म्हणजे लोकमान्य टिळक यांच्यावर जेवढे प्रश्न भेटतील तेवढे सगळे प्रश्न सोडवा, एवढं करा. बाकीचं तुम्हाला उद्याच्याला सांगतो. आज आपला दिवस पाचवा इथं संपतोय.